तालुक्यातील शिवसेना आजी माजी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचे आयोजन रविवारी सहसंपर्क प्रमुख गजू पाटील वाकोडे यांनी भालेश्वर संस्थान बाभळी DARYAPUR येथे केले होते. फक्त मॅसेजच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना निरोप दिले. फक्त मॅसेजवरच असंख्य शिवसैनिक आणि आजी माजी पदाधिकारी उपस्थित झाले आणि बैठकीला शिवसेनेच्या एक प्रकारे मेळाव्याचेच स्वरूप प्राप्त झाले. पुन्हा एकदा गजू पाटील वाकोडे यांच्याप्रती शिवसैनिकांचा असलेला विश्वास आणि नेतृत्व सिद्ध झाले. कारण आजपर्यंत जेव्हा जेव्हा शिवसेनेवर अशा प्रकारचे संकट आले तेव्हा तेव्हा त्यांनीच शिवसेना बांधणीचे काम जोमाने केले. हा इतिहास DARYAPUR मतदारसंघातील जनतेस माहीतच आहे. याप्रसंगी अनेक शिवसैनिकांनी आपल्या शिवसेनेप्रती भावना आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी विस्तार आणि प्रेम व्यक्त केले. प्रत्येक गावागावात जाऊन पक्ष बांधणीचा आणि शिवसेनेचा जास्तीत जास्त सदस्य नोंदणीचा निर्धार याप्रसंगी आपल्या समारोपीय भाषणात गजू पाटील यांनी व्यक्त केला. याप्रसंगी प्रास्ताविक गणेश साखरे यांनी केले. नाना नागमोते समन्वयक, सुनील खराटे जिल्हाप्रमुख आणि असंख्य शिवसैनिक हजर होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता संतोष ठाकरे, मनोज बगाडे, सचिन घाटे आणि प्राध्यापक संजय प्रांजडे यांनी विशेष परिश्रम घेतले. जोरदार घोषणाबाजी आणि शेवटी राष्ट्रगीताने आणि अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता झाली. बैठकीचे सूत्रसंचालन श्याम आगरकर यांनी केले. Bureau report, Vidarbha news, Daryapur.